राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो आता नेहरी झालती, नेहरी म्हणजे आमचा सकाळचा जेवण, त्याला आमच्या गावात भागात नेहरी म्हणतात. तर मित्रांनो आता मग निघालो रानामध्ये. आता रानात म्हणजे कुठे एखादी रानभाजी भेटली ती आणायची, कुठं बुवा इळा राहतोय हातामध्ये, मग शेळेली चारा बिरा भेटला तर आणायचा. आणि एखाद्या वनस्पतीची औषधी वनस्पती आयुर्वेदिक वनस्पतीची माहिती ते गोळा करायची आणि आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवायची. तर चला आता जाऊ रानामध्ये मित्रांनो.
आता आहे ना दोस्तांनो, आपण पोचलोय रानामध्ये. आता समोर पहा आकाशामध्ये ना निकाल ढग नाही. आता दोन तीन दिवस झालं ढगाळ वातावरण राहायचा, पण आता एक दोन दिवस झालं पुन्हा वातावरण एकदम स्वच्छ झालं आहे. मग त्याच्यामुळे ना जम ऊन लागत आहे, आणि नाहीतर या वर्षी उन्हाळा ना जम खतरनाक आहे. हे पहा आता मग त्याच्यामुळं ही जी माती आहे ना फुफाटा इतका तापतो ना मित्रांनो, अक्षरशः डोळ्यापर्यंत जळ्या लागत आहे त्याच्या उष्णता. आणि ह्या ज्या गुलतुरीची झाड आहे समोर गेली पार पानसुद्धा नाही, म्हणजे त्याली पाणी पडता पाना फुटतील. आता सध्या ना आंब कडुलिंबाची झाडा ह्या अशी काही झाडं आहेत ना आळवाची जाम फुटल्या ती, मग त्याच्यामुळं तिथं दाट सावली राहते. या समोर पाय एक गावठी आंब्याचं झाड दिसतंय, त्याला जाम मस्त पाला फुटलाय. आणि इकडं हा मोह आहे, मोह. आता मोह प्रत्येकाचाच परिचय आहे, त्याला आताची पानं फुटल्या ती, कारण मोहाला ना सुरुवातीला जाम फुलं लागत आहेत आणि मग नंतर पानं फुटत आहेत. पण यावर्षी या मोहालीसुद्धा फुलंच लागली नाही. आणि दरवर्षी काय होतं मित्रांनो, या मोहाला फुलं लागली का मग अशी खाली गळत आहेत ना, मग शेळ्या ज्या मग खात्यात त्या फुला, पण यावर्षी काही फुलंच नाही लागली. आणि या समोर पहा एका आंब्याचं झाड दिसतंय, एकदम मस्त सावली आहे पहा, असं वाटत आहे इकडं शांत झोपून घ्यावा. तुमच्या येशीला तुमच्या फॅनला सुद्धा ऐकणार नाही अशी सावली, एकदम थंडगार सावली. आणि इकडे एक गावठी गाय बांधले पहा, मग सावलीला ह्या अशी जनावरं आहेत आमची बांधतात ह्या टायमाला मित्रांनो. घरामध्ये गरमच आहे ना, मग बाहेर सुद्धा हवेमध्ये एकदम मस्त गार सावलीत. तर हे असं वातावरण समोर या पहा त्या मोहाचं झाड फुटलं आहे, एकदम लाल पाना फुटलाय त्याला. आणि मित्रांनो काय झाला, आमचे एक सर आहेत ना, मग त्यांनी मला दोन तीन दिवस कमेंट केली होती का तुमच्या एखाद्या व्हिडिओमध्ये आमचं नाव घ्या. आणि कमेंटसुद्धा ते लय खास करतात, लय मोठी कमेंट लिहितात, प्रत्येक दिवशी दोन तीन कमेंट राहते त्यांच्या आम्हाला. तर त्या सरांचं नाव आहे प्रकाश बाळा शिरसाट, मुकाम आसडी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी पूर्ण नाव सांगतो त्यांचा, प्रकाश बाळा शिरसाट, मुक्काम आसडी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर काय मित्रांनो आवड राहते का ते म्हणतात आमचं एक तरी बारे तुमचं नाव आमचं नाव घ्या म्हणजे तुमच्या व्हिडिओमध्ये. मग चला या व्हिडिओमध्ये त्यांचं नाव येऊन गेला. आता व्हिडिओमध्ये नाव घ्यायचं म्हणजे मित्रांनो काय एवढा आवड नाही नाही का. आणि ह्या समोर पहा गावठी आंब्या झाडे बांधव म्हणजे थोडा बांधाच्या खालीच आहे. तर याला ना मित्रांनो भरपूर आंबा लागला ती. आता असं पाहून पाहून येत ना काही झाडाली चांगला आंबा येते, पण काही झाडाली काहीच आंबा नाही लागलं बरं. पण याला आहेत मित्रांनो. आणि ह्या एकदम असा जुना झाड आहे, आता आपल्याला आठवत नाही त्या काळापासूनच आहे, काही एक पिढ्यांचा. कारण मित्रांनो ह्या झाडं आहेत ना, ह्या गावठी झाडं आंब्याची लय दिसायची राहतात, एक एक दोन दोन पिढ्या संपून जायला राहतात त्याच्यावर. आणि याला भरपूरच आंबं आता या टायमाला मित्रांनो झाडं नाही राहिली आंब्याची भरपूर. आता आमच्या रानाला नाही आहेत, काही रानाला भरपूर आहे ती. तर पहिली आता ज्या टायमाला आंबं पिकायचं त्या टायमाला पोरासोरा गायख्या साखर खायला म्हणजे पिकेला आंबं पडायचं ते खायला भरपूर रानामध्ये यायची. पण आता तोही जमाना संपला मित्रांनो जवळजवळ. आंब्याची झाडं नाही राहिली, हयात तेली पण आंबं लागते व्यवस्थित. <coughs> चला या असा वातावरण इकडला. आणि या समोरच्या दिसतंय ना मित्रांनो पहा, ह्या बोकरीचा झाड आहे एकदम मोठा. आपण मागं भाजी खुडायचो ती यायची नाही मित्रांनो, त्या दुसऱ्या झाडांची जायची खुडायला. पण या रानाला सुद्धा इकडे खाली ह्या पहा या या नुकताच म्हणजे फुटलाय पहा, इतका फुटलाय ना तर त्याला भरपूरच पाहण्यात अशी. आता त्याच्याजवळ चालू आहे आपण बरोबर पाहू आता त्या किती भाजी आहे का नाही तिच्यावर आणि त्याला बोकर लागल्यात का नाही. तर मित्रांनो आता आपण एकदम जवळ आलो ह्या झाडाच्या, एकदम कवळी कवळी भाजी आहे पहा. पण आता आपण दुसरीकडे चालू त्याच्यामुळे आता नेणार नाही, एवढं एक दोन दिवसात आपण ही भाजी घेऊन जाऊ. जितकी भेटली ना मित्रांनो तितकी बिंदास खायची, कारण ह्या रानभाज्या सारख्या सारख्या भेटती नाही. तर भरपूरच याला भरपूर भाजी फुटेल पहा. आणि मित्रांनो याला आहे ना फळायला लागल्यात मी त्या बोकरा नाही खायत, त्या बा वरच्या साईडला मी खुडून दाखवतो आपली. ह्या अशी फळं राहतात ती. आणि ह्या जर पिकली ना मित्रांनो अशी तर गोड लागत आहे थोडी, पण खाते नाही, एकदम अशी चिकाट चिकाट राहते याच्यामध्ये.
आणि ह्या फळासुद्धा वाळून मित्रांनो फोडून ठेवली ना तर याची भाजी होते अशी कच्चीच. इकडं अशी या साबरांची भरपूर झाडं आहेत त्या खडकांना खाली, तिकडं खाली मोहाची झाडं आहेत, काही जांभळीची झाडं आहेत. ती आता जांभळीसुद्धा बार आला आहे मित्रांनो. तर जांभळींचा बार मी आपल्याला दाखवतो. आता जांभळा त्याला पण लागतील. आणि मित्रांनो आता जांभळा सध्या तर नाही लागली, पण भरपूर जांभळा लागतील, कारण तिने भरपूरच बार आला आहे. आणि जांभळा खाणे हे सुद्धा शरीराला उपयुक्त आहे मित्रांनो. एकदम पोट साफ होत आहे आणि अधिक चवसुद्धा जांभळांची, आंब, जांभळा, करवंदा ह्या असा रानमेवा ह्या टायमाला ह्या आमच्या रानात तिकडं राहत आहे. आता आपण एकदम त्या जांभळीजवळ गेलो आहे पहा. आता तिला किती बार आला आहे, कसा बार राहतोय ना ते मी आपल्याला दाखवणार आहे पहा मित्रांनो. आता हे पहा भरपूर असा बार आला आहे, वरच्या साईडनं पण भरपूर बार आहे इकडं वर, आणि त्या साईडला खालच्या साईडला एक आहे जांभळ, इकडं एक दोन जांभळे आहेत ह्या जुऱ्याला, भरपूरच जांभळे आहेत ह्या जुऱ्याला. मग ज्या टायमाला आता हा रानमेवा पिकल त्या टायमाला रानचं प पक्षी भरपूर याचा आनंद लुटतात आणि माणसं पण भरपूर खाया भेटत आहे मित्रांनो. पण आता फक्त आंबाच नाही, करवंदा आणि जांभळा आहेत. तर बाजारपेठेमध्ये आता आंबा विक्रीला येतात मित्रांनो, भरपूर महाग राहतात, कारण रानामध्ये या टायमाला भेटते नाही ते. चला आता या खालच्या साईडला आपण जुन्याला निघत चालू आहे. भरपूर झाड आहेत मित्रांनो या वातावरणात. पहा इकडं पुढे एक बाव्याचं झाड आहे, त्याला पण भरपूर फुलं लागल्यात. आता त्या बाव्याचं झाड मी बऱ्याच वेळेस आपल्याला दाखवला, त्याच्या फुलांची भाजी खात्यात. म्हणजे या रानाला ठराविक ठराविक अशी भरपूर रानभाजी आहे ती. आणि मित्रांनो अशा या कड्या कपड्यांचा रान इकडं अजून बाबळींच्या झाडाला पाला काय फुटला नाही मित्रांनो.
तर दोस्तांनो आता ऊन भरपूर असल्यामुळे ना रानामध्ये फिरता फिरता अक्षरशः तहान लागले. मग चला एक बांधाखाली पाणी आहे मस्तपैकी थंडगार. आता त्या ठिकाणी पाणी आहे ना मित्रांनो असं आहे का आतमध्ये पाईप घालून आणि झऱ्याचा पाणी काढलाय. तर चला आपण आता त्या बांधाखाली पाणी प्या जाऊ मित्रांनो. चला ते पाणी कसं आहे ना ते मी आपल्याला दाखवतो.
आणि इकडे ना मित्रांनो भरपूरच पाणी आहे जनावरांसाठी, त्या जनावरांसाठी पाणी आहे ना मित्रांनो. इकडं खालच्या साईडला भरपूर आहे. आता आपण चालू आहे जो पियाला पाणी आहे ना पियाचा, त्या बांधाखाली एक मस्तपैकी असा या झऱ्याला आतमध्ये बांधात पैप घालून पाणी काढलं आहे पियासाठी. एकदम भारी आयडिया केली मित्रांनो. ह्या गायख्या गायख्यांनी करलं ही जनावरांका आली मग पाणी पियासाठी. इकडं समोर आहे पा, याला भरपूर अशी दलदल आहे, पाणी भरपूर आहे मित्रांनो, भरपूर पाझर आहे तिथं पाण्याचं. चला आता आपल्याला त्या बांधाखाली तिथं पाणी प्या जायचे ना, तिथे जातोय आपण आता. हे पहा मित्रांनो इथं हा हे पहा असा पैप आतमध्ये बांधात घातलाय, आतमध्ये एकदम आतून पाझर आणि तो पाणी बाहेर काढलाय पहा, शुद्ध पाणी एकदम. आता इथं पाणी प्यायचे आपल्याला. आणि ग्लास आहे मित्रांनो पहा इथं वर गायख्याने म्हणजे पाणी पिता येत नाही ना खाली, मग ह्या ग्लास वर या बांधामध्ये ग्लास ठेवले आहे पहा. जरा काढून घेऊ आणि धुवून घेऊ मस्तपैकी ग्लास. तर मग आता आपण मस्त ग्लास धुवून घेऊ आणि पाणी पितोय आपण, थंडगार पाणी एकदम बांधातून पाईप घालून. आयडिया केली पहा मित्रांनो, मस्त आयडिया केली आणि एकदम थंडगार असं पाणी. ही आयडिया कशी वाटते मित्रांनो, एकदम मस्त ना.
तर दोस्तांनो आता मस्त थंडगार पाणी पिऊन घेऊ, लय ताण लागले. एकदम मन शांत झाला मित्रांनो, एकदम ताण लागली होती भरपूर. तर चला आता आपली ताण झाली, आपण आधी एक गलास पिलो होता आणि आता एक गलास पिलो, तर मग मस्त ताण झाले मित्रांनो आपली. आता ह्या गलास आहे ना जिथं होता तिथंच आपण ठेवून देऊ, कारण इथे ना अनेक गायक कोणी पाणी पिया त्या जरायला इथं. तर मग चला आता आपण या गलास इथं डबल जैसे ते ठेवून देऊ.
चला ह्या बांधात आपण आता ग्लास ठेवून देतोय, म्हणजे दुसरी लोक पाणी ते पाणी प्यायतात ना, त्याला पण उपयोग येतात या, मग ह्या इथंच राहत आहे. अशा प्रकारचं ह्या पाणी थंडगार बांधातून काढेल मित्रांनो पहा. चला आता आपली जायचे पुढं.
आणि दोस्तांनो आता इकडं जो आपण समोर आलो ना, इकडं सुद्धा मस्त निसर्गरम्य जा वातावरण आहे, झाडाझुडा भरपूर फुटल्या ती. तर मग आता इकडं काही राहणार आमच्या वस्त्या राहतात म्हणजे झापा, तर छोटी छोटी झापा येत्या. तर इकडे एक झाप आहे मित्रांनो, एकदम अशी रानामध्ये झाडांखाली. तर मी तो दाखवतो आपल्याला पहा मित्रांनो, समोर येतोय.
हे पहा दोस्तांनो एक समोर झाप आहे, म्हणजे रानातली वस्ती ह्या झाडांमध्ये इथं.
छोटा आहे मित्रांनो, लय काय मोठा नाही, पण तिथं काय असा सध्या कोणी राहत नाही. पण मग असे वैरण म्हणजे गवात जनावरं बांधायसाठी पावसाची हे पहा मातीच्या विटा पाडून आणि मग त्या झाप बांधलेल्या हे पहा लाकडाचा दरवाजा मस्तपैकी छोटासा. अशा इटा पाडितात कधी कधी आमच्या बारीक बारीक, त्याला भेंड म्हणतात ती. तर ह्या इटांचा जाप हे पहा आणि त्याच्यावरून असा सारून जर घेतला शेणाना तर एकदम पेक होत आहे मस्तपैकी. तर पहा अशा प्रकारच्या आमच्या ह्या काही रानात वस्त्या. फक्त इकडं काय कोणी माणसं राहती नाही, इकडं फक्त पावसाच्या वेळेला राहते ती मित्रांनो. तर हे पण वातावरण चांगलं आहे इकडं. आता इकडं थोडा पाणी असल्यामुळं काही बागायतरी असल्यामुळं मग झाडाली पालवी बिलवी मस्त फुटले. हे पहा एकदमच म्हणजे अजून नाही पण पावसाच्या वेळी इकडं एकदम वातावरण निसर्गरम्य राहत आहे सध्या नाही मित्रांनो. आणि इकडं काही वरच्या साईडला भुईमुग ह्या त्या केलाय ना, त्याच्यामुळं आंब्याची झाडं इकडं सुद्धा एक दो दोन चार आंब्याची झाडं आहेत ना, मस्त आंबं लागलं त्याली. हे पहा भुईमुग आहे ती, भुईमुगाली मस्त आता फुलं लागल्यात अजून, म्हणजे भुईमुग काढण्याला भरपूर टाईम आहे. हे एक आंब्याचं झाड आहे पहा, या झाडाला आहे ना जमा आंबं लागलं ते पाणी असल्यामुळं. आणि मग वाऱ्यामुळे ना आंबं खालीसुद्धा भरपूर म्हणजे पडलं ते गळून. हे पहा भरपूर आंबं लागलं ती, म्हणजे अशी पाहून पाहून झाड आहेत ना त्याली आंबं भरपूर आहे ती, पण वाऱ्यानं भरपूर खाली पडले ते पहा. खालीसुद्धा त्या वावरामध्ये इकडं काही आंबं पडून पिकेल नाही अजून मित्रांनो, आंबं पिकायला सुरुवात नाही अजून, आंबं कवळच अजून काही बाजत नाही ती. तेवढ्या एक महिन्यामध्ये ते बाजतील आणि पिकायला सुरुवात होईल. रानातच गवतांच्या गंज्या ह्या सगळा अजून मग पाणी पडला का मग एवढी आमची जे लोक आहेत ना एवढी गवत ह्या घरात भरून ठेवतात, नाही तर त्याच्यावर मस्तपैकी कागद ठेवतात ती. तर मित्रांनो कसा वाटला वातावरण हे पहा, एकदम भारी वातावरण आहे इकडल्या साईडचा सुद्धा.
तर मित्रांनो पाठीमागं पण एक वस्ती आहे पहा, एक जाप आहे छोटासा. मग अशा प्रकारे आज रानात फिरत असताना हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. तर मित्रांनो कसा वाटला वातावरण आणि कसा वाटला हा आजचा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक नक्की करा मित्रांनो, आणि इतरांना शेअर करीत चला. पुन्हा एकदा ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबू, भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळे जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो, जय आदिवासी.